बोल छत्रपती श्री शिवाजी महाराज की, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर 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 हर. बोल बजरंग बली की जय, हर बोल बजरंग बली की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोला रेडेश्वर महाराज की.
जय शिवराय सर्वांना. अ, श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या परिवाराकडून आज आपण आळेफाटा संतवाडी इथे श्रमदान मोहीम लावली होती. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान हा गेल्या अनेक वर्ष गडकिल्ले संवर्धन तसेच सामाजिक कार्य या सगळ्या गोष्टी करत असतोय आणि मुख्यतः परिवाराचा एकच हेतू आहे, तो म्हणजे ज्या काही आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत, जो काही आपला ऐतिहासिक ठेवा आहे, जे काही आपले ऐतिहासिक दुर्ग आहेत ते वाचवायचं, त्यांचं संगोपन करायचं आणि पुढच्या पिढीला सुपूर्त करायचं. आणि ह्याच अनुषंगाने परिवारामार्फत अनेक बारव ज्या आहेत त्यांचं आपण संवर्धन केलेलं होतं आणि ह्याचीच दखल घेत संतवाडी आळेफाटा रेडा समाधी ह्या अ, ठिकाणाहून त्यांच्या समितीने परिवाराच्या कार्याची दखल घेतली आणि त्यांच्याच परिसरामध्ये असणाऱ्या ही बारव, या बारवच्या संवर्धनासाठी आपल्याला सांगण्यात आलं. दोन महिन्यापूर्वी आम्ही इथे येऊन गेलो होतो आणि ह्या बारवची रेखी मोहीम केली होती. त्याच्यानंतर आज तो योग आला आणि ह्या पवित्र भूमीमध्ये ज्या ठिकाणी ज्ञानोबा माऊलींचे पाऊल लागलेले आहेत त्या ठिकाणी आम्हाला कार्य करण्याची संधी मिळाली. आम्ही हे आमचं अहोभाग्य समजतो की आज ह्या ठिकाणी आम्ही हे काम करतोय. ही जी बारव आहे गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार साधारणतः अ, ह्या बारवला दोन या जायला वाटा आहेत. बारवचे चार प्रकार पडतात. एकतर आहे पहिली ती म्हणजे नंदा बारव, दुसरी भद्रा बारव, तिसरी असते जया आणि चौथी विजया. ज्या बारवला या जायला एक एंट्री आपण नं जे शिवलिंग आहे शिवलिंगाच्या आकाराची जी बारव असते तिला नंदा बारव बोलतात. तसेच ज्या विहिरीला ज्या बारवला या जायला दोन वाटा असतात तिला भद्रा प्रकारचे बारव बोलतात आणि ज्याला तीन वाटा तिला जया आणि ज्याला चार वाटा तिला विजया, असे चार प्रकारचे बारव आहेत. तर ही जी बारव आहे ही भद्रा प्रकारची म्हणजे जिला यायला जायला दोन वाटा आहेत अशा प्रकारची ही बारव आहे. गावकऱ्यांनी ही जी बारव आहे कालांतराने गावातले काही लोक इथल्या ज्या काही तोडी आहेत बारवच्या त्या घेऊन जायला लागल्या, म्हणून गावकऱ्यांनी निर्णय घेतला आणि ही बारव बुजवण्यात आली होती. परंतु आज ह्याच बारवला नवीन जीवन, नवीन संजीवनी देण्याचं काम हे श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या परिवाराकडून केलं जातं आहे. तसेच इथे जे काही मंदिर समिती आहे ह्या समितीकडून देखील परिवाराचा खूप जास्त काळजी घेतली जाते. जसं की आम्हाला राहण्याची व्यवस्था, जेवणाची, नाश्त्याची सगळी व्यवस्था मंदिर प्रशासनाकडून केली जाते. तर त्यांचे असेच आमच्याबरोबर शुभ आशीर्वाद आणि सदैव पाठीशी राहावे हीच विनंती. तसेच हा जे बारव संवर्धन चालू आहे जुन्नरमध्ये, आज हा संवर्धन कार्य चालू आहे. इथे जे काही काही संस्था असतील, जे दुर्गसेवक असतील, त्यांना जर ह्या बारवमध्ये पुढच्या रविवारी, येत्या रविवारी सुद्धा आपण ह्या बारवचं आपण संवर्धन कार्य करणार आहोत. तर ज्या कोणत्या दुर्गसेवकांना ह्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी नक्कीच इथे येऊन सहभागी व्हा. धन्यवाद. जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.